रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सावरकरावर बोलण्याची राहुल गांधींची लायकी नाही, म्हणजे सरळ सरळ त्यांनी लायकी म्हटलंय, लायकी नाही आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यांना चटके दिले असं म्हणतात अनिल बोंडे.
अनिल बोंडेंना तेढ निर्माण करणारं किंवा इतर पक्षांवर आणि पक्षांच्या नेत्यावर तोंडसुख घेण्याची त्यांची एक जुनी सवय राहिलेली आहे. सावरकर हे एकोणीसशे अकरा पूर्वीचा त्यांचा एक इतिहास आहे आणि अकरा नंतरचा त्यांचा एक इतिहास आहे आणि त्यांनी इंग्रजांकडून घेतलेली पेन्शनचा मुद्दा असेल, माफी मागितल्याचा मुद्दा असेल, हे आपल्या ठिकाणी आहेत आणि या अनुषंगानं त्यांच्यावर जी काही वस्तुस्थिती इतिहासाच्या रूपात मांडल्या जाते त्याचा त्यांनी पहिले अभ्यास करणं आवश्यक आहे आणि मग हा जो मुद्दा आहे याच्यावर त्यांनी भाष्य करणे योग्य राहील. यावर भाजप जितकं बोलेल तितकी भाजप अधिक अडचणीत येईल, एवढंच या निमित्तानं त्यांना इशारा देऊ.
उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येतात, सरकारचे सरकारमधले मंत्री आहेत, आभार दौरा होतोय निवडणुकीच्या नंतर पहिल्यांदाच बुलढाण्यामध्ये, काय नेमकं प्रतिक्रिया असणार?
दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सर्व राष्ट्र शोकाकुल आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व पक्षांनी आणि विशेष करून सरकारने काही संकेत आणि काही सुचिता पाळण्याची आवश्यकता आहे आणि यामध्येच हा जो भार या ठिकाणी जो देण्याचा प्रयत्न होत आहे हा दुर्दैवी आहे. प्रत्येकाला आपला राजकीय भूमिका घेण्याचा अधिकार आहे, मात्र त्यासाठी वेळ काळ असते, ती डावलून या ठिकाणी ते येत आहेत हे संकेतांना सोडून आहे.
आहे जो हल्ला झाला आणि बिहारची निवडणूक या दोन्ही गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
दुर्दैवाने संपूर्ण भारतभरात एक चर्चा सुरू आहे आणि त्या चर्चेच्या अनुषंगानं जेव्हा निवडणुका येतात तेव्हा हल्ले का वाढतात किंवा का होतात हा एक प्रश्न लोकांच्या मनमस्तिष्कामध्ये आहे आणि यासोबतच सर्वपक्षीय बैठक ही बोलवल्यानंतर मुख्यमंत्री प्रधा प्रधानमंत्र्यांनी त्या बैठकीत बसणं, हजर राहणं आवश्यक होतं. मात्र सर्व पक्षाच्या आणि राष्ट्राची भूमिका काय आहे या सर्वदलीय बैठकीला दिल्लीला उपस्थित न राहता पंतप्रधान हे निवडणुकीच्या रॅलीकरता बिहारमध्ये गेल्यामुळे या संदर्भातली चर्चा देशभरात होत आहे.
नागरिक आपल्या राज्यासोबत देशामध्ये राहतात, पाकिस्तानी नागरिकांना बाहेर काढण्याचे आदेश दिले आहेत, मात्र अनेक जे नागरिक आहेत ते अनेक वर्षापासून आपल्या देशात राहतात, त्यांची इच्छा आहे की आम्ही इथंच राहावं म्हणून, आम्हाला बाहेर काढू नका म्हणून.
L P V long term visa बऱ्याच नागरिकांना ह्या देशात यापूर्वी देण्यात आलेला आहे आणि त्यांच्या संदर्भामध्ये ही एक वेगळी भूमिका ही यापूर्वीच्या सर्व सरकारांनी घेतली होती आणि सकृतदर्शनी त्यांच्या एकंदर विषयाला वेगळं प्रारूप आणि स्वरूप देऊन बघण्याची आवश्यकता आहे.
जिहादी आणि आतंकीचा रंग हा हिरवाच असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. ते जर जात विचारून, धर्म विचारून गोळ्या झाडत असतील तर आपणही आता जात विचारून व्यवहार केले पाहिजेत.
आतंकवाद्यांना दहशतवादाला आणि गुंडागर्दीला कुठलाही धर्म नसतो, कुठलाही रंग नसतो, ते केवळ गुन्हेगार असतात, अतिरेकी असतात. हे यापूर्वी भारतात आणि जगात हे स्थापित झालेलं आहे आणि येणाऱ्या काळात जो पांढरा रंग आहे, शांततेचा रंग आहे, तो भारताच्या सहिष्णुतेचा जो रंग आहे त्याचाच अनुयाय सर्व भारतीयांनी करावा असा हा प्रसंग आहे.
म्हणतात की नाकही गेलं काप नाक कापलं गेलेलं आहे सरकारचं पहलगामच्या या दृष्टीने.
या संदर्भामध्ये काँग्रेसने कुठलीही टीका टिप्पणी न करता एक राष्ट्र म्हणून आपण एक संघ झालो पाहिजे आणि एक संघ होऊन सरकारच्या पाठीशी उभं राहण्याची आजची ही परिस्थिती आहे. म्हणजे सरकारला वेळ देऊया आणि सरकार यावर योग्य ते पावले उचलेल अशी अपेक्षा तो तोपर्यंत कुठलीही राष्ट्रीय टिप्पणी करणं योग्य होणार नाही, ही काँग्रेसची भूमिका आहे.
येण्याच्या विषयाला पुन्हा एकदा जोर धरू लागलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या फे फेसबुक पेजवरून एक सूचक पोस्ट टाकण्यात आलेली आहे.
कुठेही दोन लोक एकत्र येत असतील तर भारत जोडोवाले आम्ही आहोत, त्यामुळे याच्यावर निश्चित स्वागतच आमच्याकडून राहील. मात्र अजून खिचडी जी आहे ही पकण्यासाठी अजून बराच वेळ आहे.